गेल्या काही दिवसांपूर्वी सिन्नर शहराच्या नजीक असलेल्या खर्जेमळा परिसरात सुमारे चार ते पाच बिबट्यांचे दर्शन नागरिकांना झाले होते. त्यामुळे सिन्नर शहरासह परिसरात घबराटीचे वातावरण तयार झाले होते. आता मात्र थेट शहराच्या मध्यवर्ती भागात म्हणजे नेहरू चौक परिसरात गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी पहाटेच्या सुमारास बिबट्याच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने भीतीचे वातावरण तयार झाले आहे. अलीकडे सिन्नर शहर व तालुक्यातील परिसरात वस्त्यांमध्ये बिबट्याचा वावर वाढला असून रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण असल्याचे दिसत आहे. काही दिवसांपूर्वी खर्जेमळा परिसरात सुमारे पाच बिबट्यांचा कळप नागरिकांना दिसल्याने घबराटीचे वातावरण पसरले होते. शहराच्या विविध भागात रात्रीच्या वेळी बिबट्यांचे दर्शन झाल्याचेही अनेकांनी सांगितले. आता तर गुरुवार दिनांक एक फेब्रुवारीच्या पहाटेच्या सुमारास थेट शहरातील मध्यवर्ती भागातील नेहरू चौक परिसरातील एन जी मुद्रक यांच्या दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा मुक्त संचार दिसून आल्याने परिसर दहशतीखाली वावरत आहे. त्यात एका दुचाकी स्वारास सदरील बिबट्या प्रत्यक्षात दिसल्याने त्यांनी प्रसंगावधान राखून वेळीच दुचाकी माघारी फिरवून स्वतःचा जीव वाचवल्याचे दिसत आहे. हल्ल्याशिवाय बिबट्याचा आसपासच्या मानवी वस्तीत वावर असल्याने अनेकदा दिसले आहे. परिसराजवळील मानवी वस्त्यांमध्ये बिबट्यांचा वावर वाढला आहे. त्यामुळे वन विभागाने आता ग्रामीण भागांसह शहरी भागात देखील उपाययोजना करण्याची गरज दिसून येत आहे. SCNnews साठी संपादकीय विभाग.